नमस्कार रसिकहो, यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज एक आणखीन एक नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे स्वप्नपूर्ती. अंजली उमेशला घेऊन मॉलमधून बाहेर येत होती. मॉलमधून उमेशने कशा कशा वस्तू घेण्यासाठी हट्ट धरला आणि त्याची समजूत काढताना किती वेळ लागला याचा विचार करीत अंजली बाहेर पडली. समोर एक चार पाच वर्षाची छोटी मुलगी फुगे विकत होती. उमेशने आई फुगा घे म्हटलं. अंजलीने फुगा घेतला आणि तिला पन्नास रुपयाची नोट दिली. तशी ती छोटी जवळ असलेल्या आईपाशी धावली. अगदी कळकट आणि मळकट पातळ नेसलेली अशी एक स्त्री बघून अंजलीला थोडी घृणा वाटली. अशी एक स्त्री बघून अंजलीला तिच्या पाठोपाठ गेली. खाली बसल्या त्या बाईला जवळून पाहताच अंजली गोंधळली. या स्त्रीला आपण कुठे पाहिलं आहे का? तेवढ्यात ती बाई उठली आणि आश्चर्याने ओरडली, अंजू तू! अंजली गडबडली. आपल्याला अंजू म्हणून हाक मारणे ही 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 म्हणजे म्हणजे यमू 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 तू यमू. अंजलीने तिला एकदम मिठी मारली. पेपर वाचत बसलेल्या रितेश समोर अंजली येऊन बसली. तसं त्याने विचारलं, आज बाजारातून आल्या आल्या आंघोळ? अंजलीने यमूच्या भेटीचा वृत्तांत सांगितला. माझ्या शाळेतील मैत्रीण, तुला माहीत आहे की बाबा सर्वोदयवादी, ते शिक्षक होते. कोंडेगावच्या शाळेत जायला इतर कोणी शिक्षक तयार नव्हते. तेव्हा बाबा तेथे बदलीवर गेले. त्यांच्या शाळेत मी शिकले. यमुना आणि मी शेजारी बसायचो. आमची खूप दोस्ती होती. तिचे बाबा लहान सहान कामं करीत. घरची गरिबी होती, पण यमुनेला शिकवायची त्यांची खूप इच्छा होती, म्हणून ती शाळेत यायची. बाबांची पुन्हा बदली झाल्यावर आमचा संपर्क सुटला. आज तिच्याकडून कळलं की तिच्या बाबाचं निधन झालं. त्यानंतर तिच्या आईने एका फुगेवाल्याशी तिचं लग्न लावून दिलं. ते या शहरात कधीच्या राहतात. तिची मुलगी बकुळा चार पाच वर्षाची असेल. फुगे खेळण्याच्या वयात ती फुगे विकत होती. मला खूप वाईट वाटलं. तिच्यासाठी काहीतरी करावं असं मला वाटतं. ठीक आहे अंजली, तू विचार कर, मी तुला पूर्ण साथ देईल.
मॅडम, उद्या या कंपनीतला तुमचा शेवटचा दिवस, तेव्हा उद्या दुपारी आम्ही जेवणाची पार्टी आयोजन केली आहे, तुम्ही यावं. कंपनीतले सगळे तिचे सहकारी जमले होते. ठीक आहे, बकुळा मॅडम म्हणाल्या. सगळे कर्मचारी केबिनवरून बाहेर पडले. फक्त धीरज समोर उभा होता. एक विनंती, कार्यालयातून बाहेर पडल्यावर माझ्यासोबत कॉफी घ्यायला याल? धीरजने विचारलं. बकुळाने क्षणभर त्याच्याकडे पाहिलं. अतिशय आतुरतेने धीरज तिच्या उत्तराची वाट पाहत होता. ती म्हणाली, ठीक आहे. दोघे हॉटेलमध्ये एक शांत जागा बसून बसले. तुम्ही राजीनामा देऊन कंपनीतून बाहेर जात आहात, असा निर्णय का घेतला आणि पुढे कुठे रुजू होणार? धीरजने विचारलं. नाही, मी कुठे नोकरी करणार नाही, अंजली म्हणाली. मग करणार तरी काय? धीरजने आश्चर्याने विचारले. बकुळा थोडा वेळ स्तब्ध बसली. नीरजला सर्व सांगावं की नाही? ती धीरजला तीन चार वर्षापासून ओळखत होती. दोघेही त्यांच्या विभागाचे प्रमुख होते. सोबत काम करीत होते. त्याचा आनंदी स्वभाव, कामात झोकून द्यायची वृत्ती, मदत करायची तयारी तिला आवडत होती. त्याला मनमोकळेपणे सर्व सांगावं असं तिला वाटलं. धीरज, ही एक फार मोठी कहाणी आहे. खूप विचार करून मी हा निर्णय घेतला. धीरज, त्या दिवशी अंजली आई आणि माझी आई यांची मॉलसमोर भेट झाली. आईने तिची सर्व कहाणी सांगितली. मी शाळेत जायच्या ऐवजी, मनमोकळेपणे खेळायच्या ऐवजी फुगे विकायचं काम करते हे अंजली आईला काही आवडलं नाही. नंतर अंजली आई माझ्या आईवडिलांशी बोलली आणि मला तिच्या घरी घेऊन आली. मला चांगले कपडे आणले. काही दिवस मी तिच्या घरी तिच्या मुलासोबत उमेशसोबत खेळली. आमची खूप दोस्ती झाली. थोड्या दिवसांनी तिने मला एका आश्रमशाळेत ठेवलं. तेथेच मी शाळेत गेली. माझा सगळा खर्च अंजली आई करायची. मी शिकले. दहावीमध्ये बारावीमध्ये मोठे यश मिळवले. पुढे एम बी ए झाली. माझा सगळा खर्च अंजली आईने केला. आपल्या कंपनीत मी तीन चार वर्षात वरिष्ठ अधिकारी झाली. या प्रवासात माझा दादा उमेश माझ्यासोबत होता. आम्ही सर्वजण एकत्रित सा सगळे सण साजरे करतो. त्याच्या लग्नात मी करवली होती. एक दिवस आम्ही सगळे एकत्र बसलो असताना दादाने वहिनीला माझी सगळी कथा सांगितली. वहिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती समाजशास्त्र विद्यापीठा विषयात पदवीधर आहे.
आम्ही सगळे गडबडलो. उमेशने काळजीने विचारलं, काय झालं? वहिनी म्हणाली, बकुळा, तू किती भाग्यवान आहेस की तुला अंजली आईसारखी देवी भेटली. तुझे आयुष्य तिने उजळून टाकले. पण आजही समाजात अशा कितीतरी मुली आहेत की त्यांना गरिबीत, गुलामीत, कुठेही शिक्षण नसलेल्या अवस्थेत आयुष्य कंठावे लागते. अशा दुर्दैवी मुली मी पाहिल्या आहेत. त्याची आठवण झाली. त्यामुळे कोण त्यांना कुणीही त्राता नाही. धीरज, वहिनीच्या वक्त्यावर मी खूप विचार केला. अशा दुर्दैवी मुलींसाठी काय करता येईल याचा विचार केला. मी सुद्धा अशी दुर्दैवी मुलगी होते, पण अंजली आईमुळे माझे भाग्य उजळले. दादा, वहिनी, अंजली आई, बाबा यांच्यासोबत चर्चा केली मी. अशा मुलींसाठी एक आधारगृह काढायचं ठरवलं. मी माझी बचत सात लाख रुपये खर्च करायचे ठरवले. दादाने लगेच त्याच्याकडे सात लाख रुपये मला दिले. आम्ही एक बंगला विकत घेतला. तेथे मी मुलींचा सांभाळ करीन, त्यांना शिकवेन, माझ्यासारखं त्यांना उभं करीन. मी उद्यापासून त्या कार्याला सुरुवात करणार आहे. इतका वेळ धीरजने बकुळाचे कथन शांतपणे ऐकले. त्याचा चेहरा खूप गंभीर झाला. बकुळा, तुझं हे स्वप्न तू पूर्ण करशील असा माझा विश्वास आहे. माझ्या तुला शुभेच्छा. हो, पण माझे स्वप्न मात्र मला पूर्ण करता येणार नाही असं मला वाटायला लागलं. कोणते स्वप्न? नीट सांग, बकुळाने विचारलं. नको, आता नाही. धीरज उठला. बराच उशीर झाला आहे. बकुळा बंगल्यात सगळीकडे फिरली. नेमलेल्या दोघा जोडप्यांनी बंगला अतिशय छान स्वच्छ केल्याने तिला खूपच आनंद झाला. दोघाही जोडप्यांचे तिने मनापासून अभिनंदन केलं. तेवढ्यात तिचे आई बाबा, अंजली आई आणि बाबा, दादा, वहिनी येऊन पोचले. मुलींची व्यवस्था कशी करायची, काय सोयी करायची लागतील याची चर्चा सुरू झाली. एवढ्यात बंगल्यासमोर एक मोटरसायकल उभी राहिली. धीरज येथे कसा? बकुळाने विचारलं. फाटकापाशी उभ्या असलेल्या धीरजला पाहून बकुळाला आश्चर्य वाटलं. बकुळा, त्या दिवशी तुझं बोलणे ऐकल्यावर लक्षात आलं की आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला धडपड केली पाहिजे आणि तसे प्रयत्न करण्याचा आपला प्रत्येकाला अधिकार आहे. बकुळा, गेले दोन दिवस मी यावर खूप विचार केला. तुझ्या दादांशी चर्चा केली. बकुळाने पाठीमागे उभे असलेल्या दादाकडे वळून पाहिले. त्याने मानेनेच होकार दिला. बकुळा, गेल्या तीन चार वर्षापासून आपण सोबत काम करीत आहोत. तुझा स्वभाव, तुझा प्रामाणिकपणा, मदत करायची वृत्ती यामुळे मी तुझ्या प्रेमात केव्हा पडलो हे मला कळलंच नाही.
धीरज त्याचे पाय टेकून खाली बसला आणि आपले दोन्ही हात तिच्यासमोर धरून आर्जवी स्वरूपात म्हणाला, बकुळा, तू माझ्या आयुष्याची साथीदार होशील, माझी अर्धांगिनी होशील. तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझा तुला पूर्ण सहभाग असेल. बकुळा एकदम गडबडली. तिने अशा प्रस्तावाची अपेक्षा केली नव्हती. मागील तीन चार वर्षात धीरजचा सहवास तिच्या समोर आला. सतत मदत करणारा, सोबत काम करताना चुकूनही स्पर्श न करणारा बोलघेवडा धीरज तिच्यासमोर उभा राहिला. बकुळा शांत पाहून धीरजला थोडा धीरजला थोडा गडबडला. बकुळा, मला तू ताबडतोब उत्तर दिले पाहिजे असं नाही. मी तुझ्या उत्तराची वाट पाहीन. तुझे उत्तर काही असले तरी तुझ्या कार्यात मी तन, मन आणि धन देऊन सहभाग करेन. आपली नाराजी आणि आपलं दुःख चेहऱ्यावर दिसू नये यासाठी धीरजने आपले दोन्ही हात चेहरा पुसण्यासाठी वर केले आणि उभा राहिला. तेवढ्यात बकुळा पुढे आली. तिने धीरजचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. धीरज, बकुळाने त्याच्या नजरेस नजर भिडवली. क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिली. धीरज, धीरज, तुझ्या प्रश्नाचं उत्तर होय आहे. खरंच खरंच बकुळा, बकुळा खरंच. बकुळा, आज आपण दोघे आनंदाचा क्षण अनुभवतो आहोत. तसाच आनंदाचा क्षण तुझ्या आधाराला येणाऱ्या प्रत्येक मुलीच्या आयुष्यात येण्यासाठी आपण उभयता प्रयत्न करत राहू. दोघांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या आनंदाश्रूंना पाठीमागे उभ्या असलेल्या पाचही जोडप्यांच्या टाळ्यांची सोबत होती. नमस्कार.